अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे स्वामी महाराजांचे ब्रीदवाक्य आहे. स्वामी महाराजांचे हे वाक्य बऱ्याचशा जणांनी अनुभवलेले आहे, त्यामध्ये नक्कीच तुम्ही असाल. पण ज्यांनी याचा अनुभव घेतलेला नाही त्यांनी थोडासा संयम ठेवा आणि महाराजांवर विश्वास ठेवा. या वाक्याची प्रचिती तुम्हाला लवकरच येईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात एका नवीन स्वामी संदेशात खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशाला सुरुवात करते. तर भक्त हो, एकतीस मार्चला येणाऱ्या सोमवारी आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन. या दिवशी आपण जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत. आधीसुद्धा आपले स्वामी चरित्र सारामृत, त्यासोबतच तारक मंत्र, स्वामी महाराजांचा अकरा माळ जप, स्वामी महाराजांची नित्यसेवा अशा वेगवेगळ्या सेवा चालू आहेत. काही जणांची दत्तबावणीची, दत्तस्तुतीची किंवा दत्त महाराजांचा चौदावा अठरावा गुरुचरित्र अध्याय अशा सुद्धा सेवा चालू आहेत. यापैकी तुम्ही कुठली सेवा करत आहात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि एकदा सगळ्यांनी श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ असे कमेंट्समध्ये लिहा. तर भक्त हो, ज्यांना काही सेवा करणं शक्य झालं नाही त्यांनी कुठली सेवा करावी? अगदी प्रत्येकाने इथे सांगितलेला हा उपाय करावा. तुम्ही ज्या भागात राहता, ज्या ठिकाणी राहता, ज्या शहरात राहता त्या ठिकाणी तुम्हाला फक्त हा एक वृक्ष असणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्याला एका वृक्षाची या सेवा करायची आहे. आता स्वामींचं जिथे केंद्र आहे किंवा दत्त महाराजांचं मंदिर आहे तर तिथे तुम्हाला उंबराचं झाड, ज्याला औदुंबरसुद्धा म्हटलं जातं, पण खरं औदुंबर वृक्ष शास्त्रामध्ये त्याची वेगळा उल्लेख आहे. म्हणजे औदुंबर कुठल्या वृक्षाला म्हणावं, जिथे वड, पिंपळ आणि उंबराचं एकत्रित झाड आहे त्या तिन्ही झाडांच्या संगमालाच औदुंबर म्हणतात. पण आपण शक्यतो उंबराच्या झाडाला एकेरी औदुंबर म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला औदुंबर म्हणजेच हे उंबराचं झाड किंवा जे काही वडाचं झाड आहे, जो वटवृक्ष आहे, या दोन्हींपैकी एका झाडाची सेवा प्रकट दिनाच्या दिवशी करायची आहे आणि एक उपाय करायचा आहे. तर तो कसा करावा? ज्यांना हे झाड वगैरे म्हणजे हा वृक्ष उपलब्ध नसेल ना, तर तुम्ही स्वामींच्या केंद्रात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात तिथे जाऊनसुद्धा, तिथे औदुंबराचं झाड आहेच, तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी लागणारे साहित्य आधी पहा. एक ताट घ्यायचं आहे मोठं, त्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू, थोडंसं चंदन किंवा मग जे अष्टगंध आहे ते घ्यायचं आहे आणि एकशे आठ अखंड तांदूळ घ्यायचे आहे, थोडीशी खडीसाखर घ्यायची आहे. एका मातीच्या पणतीमध्ये तुपामध्ये भिजवलेल्या तीन फुलवाती घ्यायच्या आहेत, त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, त्यावरती तीन कापूरवड्या टाकून घ्यायच्या आहेत.
त्याचबरोबर एक कापूरवडी सेपरेट घ्यायची आहे, धूप घ्यायचा आहे, तीन झेंडूची पिवळी किंवा केशरी रंगाची फुले घ्यायची आहेत. झेंडूची नाही मिळाली तर गुलाब घेतला, लाल पिवळा तरीसुद्धा चालेल. तर हे सगळं साहित्य घेऊन तुम्हाला स्वामी मन स्वामी महाराजांच्या मठ किंवा मंदिर आहे, दत्त महाराजांचं मंदिर आहे, जिथे कुठे उंबराचं झाड आहे, औदुंबराचं, तर या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही पूजा करायची आहे. जर नसेल तर तुम्ही वटवृक्ष म्हणजे वडाच्या झाडाची सुद्धा पूजा करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी गेल्यानंतर झाडाचा जो बुंधा असतो म्हणजे जमिनीलगतचा जो भाग असतो ना, ज्याला खोड बोलतो आपण, तर इथे तुम्हाला त्याच्या मुळांवरती पाणी टाकायचं आहे. मुळांवरती हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे. झाडाला तुम्हाला मधोमध तीन वेळा चंदन पावडर लावायची आहे किंवा अष्टगंध जर घेतला असेल तर तो तुम्हाला लावून घ्यायचा आहे. स्वतःला आधी हळदी कुंकू लावून घ्या आणि जे काही आपण पंतीमध्ये तीन फुलवाती घेऊन गेलो आहोत त्या फुलवाती पेटवून घ्यायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला धूप पेटवून घ्यायचा आहे आणि एकशे आठ तांदूळ तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत. त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू आणि थोडंसं अष्टगंध वाहून घ्यायचं आहे. एक एक तांदूळ हातामध्ये घ्यायचा आहे आणि एक प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असे म्हणून तो एक तांदूळ तुम्हाला त्या झाडाच्या खोडा म्हणजे बुंधा आहे, जो जमिनीलगतचा भाग आहे, तिथे अर्पण करायचा आहे. याच पद्धतीने दुसरा, तिसरा असा एक एक करून एकशे आठ तांदूळ घेऊन एकशे आठ वेळा तुम्हाला ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्र म्हणतच तुम्हाला हे तांदूळ तिथे झाडाला अर्पण करायचे आहेत आणि तुमची इच्छा तुम्हाला तिथे सांगायची आहे. त्यानंतर तीन फुलं हातामध्ये घेऊन तुम्हाला ते तीनही फुलं त्या झाडाला अर्पण करायची आहेत. फुले अर्पण करताना मनोभावे तुमची इच्छा सांगा आणि मी हा उपाय का करत आहे, मला कोणती अडचण आहे याचा उल्लेख सविस्तर करा आणि देवाला साकडं घाला की हे श्री गुरुदत्त स्वामी महाराज, मला आशीर्वाद द्या, माझी ही मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करा असे म्हणून तुम्हाला त्या औदुंबराला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याच मंत्राचा जप करायचा आहे. आता बघा, हा मंत्र म्हणजे खूप प्रभावी आहे. श्री दत्तप्रभूंचा चौथे अवतार म्हणजे भौतिक स्वरूपात तिसरे अवतार श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. म्हणजेच नृसिंह सरस्वती महाराजांचा पुनर्जन्म किंवा त्यांचा नंतरचा अवतार म्हणजेच आपले ब्रह्मांड नायक स्वामी महाराज आहेत. त्यामुळे श्रद्धेने तुम्हाला औदुंबर किंवा वटवृक्षाची ही सेवा करायची आहे आणि तुम्हाला इथे तुमची इच्छा सांगायची आहे. वटवृक्ष म्हणजेच याला चिरंजीवी वृक्ष म्हटलं जातं. पुत्रप्राप्ती असो किंवा अखंड सौभाग्यासाठी तुम्ही इथे प्रार्थना करा. म्हणजे बघा, बऱ्याचशा कुटुंबामध्ये वेगवेगळ्या अडीअडचणी असतात. बऱ्याचदा पती पत्नीचं पटत नाही किंवा बऱ्याचशा जणांना व्यंग, मतिमंद असे अपत्य जन्माला येतात किंवा काही घरांमध्ये मुलीच होतात, काहींना मुलगा आहे तर नंतर मूलबाळच नाही आहे, एखादी मुलगीसुद्धा असावी असं प्रत्येक महिलेचं मत असतं. आणि मुलगा मुलगी असा भेदभाव मी करत नाही, तुम्हीसुद्धा करू नका किंवा कोणीही करत नाही. पण प्रत्येक घरामध्ये एक लक्ष्मी असेल तर एक नारायणसुद्धा असावं असं प्रत्येक आईवडिलांचं एक मत असतं. त्याचबरोबर प्रत्येक पती पत्नीचं पटावं असं सुद्धा प्रत्येक महिलेला वाटत असतं किंवा एखादा पुरुषाला समजदार असेल तर महिला समजदार नसते, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकता. ज्या गरोदर महिला आहेत त्यासुद्धा करू शकतात. इच्छित संतती प्राप्तीसाठी किंवा तुमचं घर होण्यासाठी सुद्धा हा उपाय करू शकता. कारण वटवृक्ष हा चिरंजीवी वृक्ष आहे. या वृक्षाची सेवा केल्याने तुम्हाला जे हवं आहे ते मिळेल, कारण त्यामध्ये साक्षात वास आहे श्री गुरुदत्त स्वामी महाराजांचा, नरसिंह सरस्वती महाराजांचा. औदुंबरामध्ये सुद्धा या सगळ्या शक्तींचा वास आहे. चौसष्ट योगिनींसह स्व नृसिंह सरस्वती तिथे वास्तव्य करतात. त्यामुळे तुम्ही ही सेवा मनोभावे करून बघा. शक्यतो स्वामींच्या केंद्राबाहेर औदुंबर असतोच, तिथे केली तर अतिउत्तम. दत्त मंदिरात केली तरीसुद्धा अतिउत्तम, किंवा कुठे एखाद्या शेतात आहे, कुठे आउटसाईडला आहे तिथे तुम्ही करू शकता. शक्यतो आउटसाईडला जिथे वटवृक्ष आणि औदुंबर आहे तिथे स्वच्छता असावी अशाच ठिकाणी तुम्हाला पूजा करायची आहे. नंतर घरी आल्यानंतर महाराजांना मनापासून मुजरा करायचा आहे, महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे, झालेली सेवा महाराजांना रुजू करायची आहे. हा अगदी साधा आणि सोपा असा उपाय, ही सेवा आहे. तुम्ही श्रद्धेने करा आणि त्यासोबतच आपल्याला आपलं कष्ट, आपले प्रयत्न करावेच लागतात, म्हणजेच आपल्याला महाराज त्यांची साथ देत असतात. तर भक्त हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री गुरुदत्त स्वामींचरणी अर्पण करूया. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.